पाथर्डी फाट्यावरील सिडको हॉस्पिटल ते पाथर्डी फाटा चौफुली या दरम्यान दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरणाऱ्या अनधिकृत अतिक्रमणांवर अखेर महापालिकेने थेट कारवाई केली. जेसीबीच्या सहाय्यानं पंचवीस टपऱ्या, सात पत्र्यांचे शेड, अति इतर अतिक्रमणे, अ, दोन ट्रक साहित्य काढण्यात आले. काही महिन्यांपूर्वी याच ठिकाणी अतिक्रमण विभागातर्फे कारवाई करण्यात आली होती. मात्र त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा जैसे थे परिस्थिती निर्माण झाली. पाथर्डी फाट्यावरील वाहतूक कोंडीला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. उपायुक्त अतिक्रमण सुवर्ण देखणे आणि विभागीय अधिकारी जयश्री वैरागी यांच्या सूचनेनुसार सिडको परिसरात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. यावेळी सिडको हॉस्पिटल ते पाथर्डी फाटा दरम्यानच्या मुख्य रस्त्यालगत असणारे सर्व अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्यानं हटवण्यात आले. यावेळी अन- अनधिकृत शेड देखील सदर पथकाने हटवले. या कारवाई दरम्यान नवीन नाशिक पंचवटी विभाग संयुक्तिक कारवाई करण्यात आली. यावेळी नवीन नाशिक अतिक्रमण विभाग दोन प्रमुख निखिल तेजाळे, निवृत्ती कापडणे, रवींद्र काथवते, प्रकाश नाठे यांच्यासह अतिक्रमण पथक उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.